नवी मुंबईच्या DY Patil स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या कसोटी सामन्यात भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या देशाचा तब्बल 347 धावांनी पराभव केला? महिला क्रिकेटील हा सर्वात मोठा विजय नोंदवण्यात आलेला आहे. पहिला ऑप्शन आहे ऑस्ट्रेलिया, दुसरा आहे इंग्लंड, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 2, इंग्लंड. कोणत्या बँकेने रुपे कार्डवर UPI व्यवहाराची सुविधा सुरू केली आहे? पहिला ऑप्शन आहे SBI, दुसरा HDFC, तिसरा आहे ICICI आणि चौथा ॲक्सिस. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, ICICI. राष्ट्रीय पुस्तक न्यास यांच्यातर्फे आयोजित कोणत्या ठिकाणी पुस्तक महोत्सवाचे 16 डिसेंबर रोजी उद्घाटन झाले? पहिला ऑप्शन आहे सुरत, दुसरा आहे चेन्नई, तिसरा आहे पुणे, चौथा आहे मुंबई. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, पुणे. तब्बल किती वर्षांनी सुलतान हेथम बिन ओमान यांचे भारतात आगमन झाले आहे? पहिला ऑप्शन आहे 22 वर्षानंतर, दुसरा आहे 24 वर्षांनी, तिसरा ऑप्शन आहे 26 वर्षांनी आणि चौथा ऑप्शन आहे 28 वर्षांनी. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, 26 वर्षांनी. झारखंड येथील हजारीबागमध्ये साजरा करण्यात आलेला BSFच्या 59व्या स्थापना दिनी प्रमुख पाहुणे कोण उपस्थित होते? पहिला ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, दुसरा आहे राजनाथ सिंग, तिसरा अमित शहा, चौथा आहे द्रौपदी मुर्मू. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक 3, अमित शहा.
कोणत्या देशाच्या नौदल युद्धनौकावर प्रथमच महिला कमांडिंग ऑफिसरची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे भारत, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे बांगलादेश, चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, भारत. अँड्रॉइडमध्ये निवडलेली पहिली महिला भारतीय महिला कोण बनली आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा माधवी पुरी बुच, तिसरा उमा शेखर, चौथा ऑप्शन आहे उमा अग्रवाल. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, Uma Shekhar. Made for India कृत्रिम AIचे अनावरण कोणी केले आहे? पहिला ऑप्शन आहे वैशाली रमेश बाबू, दुसरा अब्दुलाही मायर, तिसरा अभिनव चौधरी आणि चौथा ऑप्शन आहे भाविश अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, भाविश अग्रवाल. अहवालानुसार चालू आर्थिक वर्षात भारताचे निव्वळ प्रत्यक्ष कर संचलन किती टक्क्यांनी वाढलेले आहे? पहिला ऑप्शन आहे 20.4%, दुसरा ऑप्शन आहे 21.4%, तिसरा ऑप्शन आहे 22.4% आणि चौथा ऑप्शन आहे 23.4%. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 4, 23.4%. अहवालानुसार कोणत्या राज्यातील 30%पेक्षा जास्त मुलांमध्ये डेंग्यू आढळून आला आहे? पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, दुसरा उत्तराखंड, तिसरा केरळ, चौथा उत्तर प्रदेश. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 3, केरळ. भारतीय लष्कर कोणत्या देशाने प्रदान केलेले अलीकडे बंद केलेले जहाज पुन्हा सेवेत समाविष्ट करेल? पहिला ऑप्शन आहे मालदीव, दुसरा आहे नेपाळ, तिसरा आहे भारत, चौथा आहे सॉरी तिसरं बांगलादेश आणि चौथा आहे श्रीलंका. तर योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक 1, मालदीव.